शिरूर तालुक्यातील न्हावरे गावच्या हद्दीमध्ये गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत अंदाजे 8.78 लाख रुपयांचे बेकायदेशीर खत पोलिसांनी जप्त केले आहेत. या प्रकरणी दोन आरोपींविरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई 27 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास न्हावरा ते गुनाट रस्त्यालगत करण्यात आली आहे. यामध्ये अमोनियम सल्फेट 917 बॅगा प्रत्येकी 40 किलो 8,71,150, मॅग्नेशियम सल्फेट 11 बॅगा प्रत्येकी 25 किलो 7,150, एकूण किंमत 8,78,300 रुपये असा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला आहे. संतोष वेताळ, महेंद्र शेलार अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झाले की संबंधित आरोपीकडे खत साठवणुकीचा किंवा विक्रीचा कोणताही कायदेशीर परवाना नव्हता. शासनाची दिशाभूल करून खतांचा साठा आणि उत्पादन बेकायदेशीरपणे करत असल्याची माहिती मिळताच कारवाई केली आहे. या प्रकरणी धनंजय पाटील यांनी पोलिसात फिर्याद दिली असून तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांच्याकडे देण्यात आली आहे. या संपूर्ण कारवाईवर प्रभारी अधिकारी संदेश केंजळे यांचे मार्गदर्शन केले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून आणखीन कोणी या साठ्यात सहभागी होते का याची तपासणी सुरू आहे. शासनाच्या खते नियंत्रण धोरणाचं उल्लंघन करण्याविरुद्ध ही धडक कारवाई इतरांसाठी इशारा ठरणार आहे. कृषी साठ्यांचा पारदर्शक व्यवहार आणि शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं सांगितलं जात आहे.